किसननगर नंबर तीन, रोड नंबर बावीस, गणेश गल्ली. सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहोत. हिंदुस्तान आपल्या छत्रपती शिवरायांनी मुघल बादशहासारख्या धर्मांध राजवटीच्या छाताडावर पाय ठेवून रयतेचं हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. मराठ्यांनी आपला भगवा अटकेपार पोचवला. पुढे लोकमान्य टिळक, नेताजी सुभाषचंद्र बोस, स्वातंत्र्यवीर सावरकरांनी अत्याचारी इंग्रजांनाही देशातून पळवून लावलं. आपला भारत सुजलाम सुफलाम होता, आहे आणि यापुढेही राहणार. पण या देशाला लागलेली सर्वात मोठी कीड म्हणजे दहशतवाद. होय, दहशतवाद. आणि या दहशतवादाला खतपाणी घालून त्याचं पालन पोषण करणारं आपलं शेजारी राष्ट्र पाकिस्तान. भारत स्वतंत्र झाल्यापासून या पाकळ्यांच्या दहशतवादी कारवाया सुरूच आहेत. भारताने वेळोवेळी दहशतवादी कारवायांना जशास तसं उत्तर दिलं, तरीही कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडंच. पहलगाम आपल्या काश्मीरमधील मिनी स्वित्झर्लंड, निसर्ग सौंदर्याने नटलेलं एक छानसं गाव, आपल्या पवित्र अशा अमरनाथ यात्रेचं आरंभस्थान. दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस दुपारी तीनच्या आसपासची वेळ असेल. साधारणतः शंभर एक पर्यटक फिरत होते. गणेशा केला ते भारतातून पाकिस्तानकडे वाहणाऱ्या सिंधू नदीचं पाणी रोखलं. पहिला टप्पा ची वेळ होती. भारतीय सेना पूर्ण तयारीनिशी उतरली होती. गुप्तचर विभागाने फोन टॅपिंग, मेसेजिंग यंत्रणांवरून दहशतवादी तळांची संपूर्ण माहिती घेतली होती. All teams be ready. Focus on the target. Fire! Army chief कमांडरचा आदेश येताच दहशतवाद्यांना शोधून शोधून ठार केलं गेलं. आपल्या आर्मीने तर पहिला टप्पा पार केला होता, पण यात आपले नेव्ही आणि एअरबेस तरी कुठे मागे होते? आपल्या छत्तीस युद्धनौका आधीच पाकिस्तान नजीकच्या तटाजवळ घेऱ्या घालत होत्या. त्यामुळे बिळातून बाहेर पडलेले अतिरेकी समुद्रमार्गे सुद्धा पळून जाऊ शकत नव्हते. एकाच वेळी नऊ दहशतवादी तळांवर छापे घातले गेले. त्याच वेळी वेगवेगळ्या दहशतवादी ट्रेनिंग सेंटर्सवर पण भारतीय एअरबेसकडून ब्रह्मोस, आकाश सारख्या क्षेपणास्त्रांचा मारा सुरू झाला. दहशतवाद्यांच्या नांग्या ठेचून काढल्या गेल्या होत्या. पाकिस्तानकडूनही भारतावर हल्ला करण्याचा मोडका तोडका प्रयत्न केला गेला. पाकिस्तानने वेस्टर्न बॉर्डरवरून चारशे तेरा ड्रोन्स भारतावर सोडले, पण भारत आधीपासूनच अलर्ट मोडवर होता.
अँटी ड्रोन जॅमिंग सिस्टीम ताबडतोब ऍक्टिव्हेट झाली. बरेचसे ड्रोन्स भरकटले आणि उरलेले आपल्या अँटी ड्रोन्स गनने खाली पाडले गेले. भारताने पाकिस्तानवर आर्मी, नेव्ही, एअरबेस सर्व बाजूंनी मात केली. या ऑपरेशनमध्ये जैश ए मोहम्मद संघटनेसारख्या शंभरहून अधिक दहशतवाद्यांचा खात्मा केला. आपल्या आकाश, ब्रह्मोस सारख्या क्षेपणास्त्रांनी अनेक दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले. अतिरेकी घाबरले, पाकिस्तान मागे हटलं. अगदी पाकिस्तानच्या पंतप्रधानांनाही हात जोडून भारताची माफी मागावी लागली.
भारत के साथ जारी जंग में हम पीछे हट रहे हैं, लेकिन वसाइल की कमी, सियासी तन्हाई और दुश्मन की ताकत ने हमें मुश्किल में डाल दिया है कि अगर यही हालात रहे तो जल्द पाकिस्तान दुश्मन के कब्जे में जा सकता है.
सर्व जगासमोर संदेश गेला, हिंदुस्थानवर केलेला कोणताही हल्ला भारत सहन करणार नाही. आता या गणराया चरणी प्रार्थना करूया, हे गणराया, या दहशतवादाचा समूळ नायनाट करण्याचं सामर्थ्य आम्हाला दे आणि तुझी कृपा दृष्टी नेहमी आमच्यावर राहू दे. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, छत्रपती शिवाजी महाराज की.
तिरंगे की शान हमारा ईमान, हम मिटे मगर न झुकने दे कोई ना. जय बोलो वीर जवानों की, हवा में गूंजे आवाज.